नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत उपवासाचे धिरडे कसे करायचे. तर त्यासाठी साहित्य पहा. एक वाटी लाल भोपळा किसून घेतलेला आहे, 1 कप झालेला आहे तो. 1 कप साबुदाणा 1 तास भिजत घातलेला आहे. वरई 1 तास 1 कप भिजत घातलेले आहे. 1 कप शेंगदाणे भिजत घातलेले आहेत 1 तास. हे सर्व 1 तास भिजत घातले, एक एक कपाच्या मापाने घेतलेला आहे. भोपळा, साबुदाणे, वरई आणि शेंगदाणे एक एक कपाच्या मापाने घेतलेले आहेत. 6 मिरच्या घेतल्यात, आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. ह्या तिखट आहेत त्यामुळं कमी घेतलेत मी. हे सेंधव मीठ आहे, हे 1 चमचा घालणार आहे. कोथिंबीर अर्धी वाटी घेतले. हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचं आहे, पण लावताना साबुदाणे, वरई, शेंगदाणे, मिरच्या, कोथिंबीर, मीठ हे अगोदर लावून घ्यायचं आणि शेवटी भोपळ्याचा किस मिक्सरला लावायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात साबुदाणे घालते भिजवलेले, शेंगदाणे घालते, वरई भिजवलेली घालते. वरईचे भिजवलेले पाणी थोडे आहे त्यातच मी हे सर्व घालते. त्याच्यानंतर कोथिंबीर घालते, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्यांचे मी तुकडे करते बारीक होण्यासाठी. मिक्सरला लावून घ्यायचं आहे. शाबू, वरई, मिरच्या, कोथिंबीर हे बारीक केलेले आहे आणि शेंगदाणे. आता ह्यात भोपळ्याचा किस घालायचा आहे, सगळ्यात शेवटी घालायचं आहे. हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. भोपळ्याचा किस घातल्यानंतर सेंधव मीठ 1 चमचा घालते, आणि हे कमी खारट असते त्यामुळे जास्त खारट नसते, त्यामुळे हा मी 1 चमचा घातलेला आहे, 1 टीस्पून. आता हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. बॅटर छान तयार झालेलं आहे, मस्त अशा कन्सिस्टन्सीमध्ये व्हायला पाहिजे. छान तवा चांगला पुसून घ्यायचा आहे स्वच्छ धिरडे करण्यासाठी. त्याला तेल घालायचं आहे थोडंसं, तेल पसरवून घेते. त्याच्यानंतर धिरडे असे पसरवून घ्यायचे, छोटे छोटेच करायचे, फार मोठे करत बसायचं नाही कारण उलटायला जमायला पाहिजे.
शक्य होईल तेवढं कमी तेलात आपण करायचं आहे. त्याच्यावर एक 2-3 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता हे काढायचं आहे आणि उलटून घ्यायचं आहे. त्याचा कलर बदलला की आपल्याला समजते. थोडंसं तेल सोडायचं आहे, काढून घ्यायचं आहे. उपवासाचे मस्त धिरडे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि उपवासाची मस्त चटणी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.